नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी टिफिनसाठी, मुलाच्या टिफिनसाठी दोडक्याची सुकी भाजी बनवणार आहे. तर दोडका मी छान काप करून बारीक कापून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकायसाठी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, कांदा कापलेला आहे आणि लसणाची पेस्ट. तुम्हाला दोडका अशा प्रकारे साल काढून अशा प्रकारे बारीक कापून घ्यायचा आहे. तर ही भाजी तुम्ही दोडक्याची अशा प्रकारे जर सुकी भाजी तुम्ही टिफिनवर मुलांना करून दिली तर मुलांना नक्की आवडेल. तर आता कढई मी ठेवून दिलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर आधी मोहरी टाकून घेतली आणि नंतर जिरं टाकून घेतले. साधारणतः दोन पोळ्या तेल मी या भाजीसाठी घातलेलं आहे. तर आता मोहरी आणि जिरं घातल्यानंतर कांदा घालून घेते आणि कांदा छान लालसर होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. त्या पाठोपाठच मी लसणा लसण आणि अद्रकाची पेस्ट पण टाकून दिलेली आहे. तर आता आपल्याला कांदा आणि लसूण छान होऊ द्यायचा आहे. दोडक्याची सुकी भाजी आपण मुलांना टिफिनवर जर दिली तर मुलं खूप आवडीने खातात आणि आपल्या आरोग्यासाठीही दोडका खाणे खूप चांगलं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे जर दोडक्याची भाजी केली तर मुलं नक्की आवडीने खातील. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता कांदा आणि कांदा आणि लसूण आता आपला होत आलेला आहे. तर आता त्यामध्ये आपण तिखट घालून घेऊया. अर्धा चमचाच तिखट मी त्यामध्ये घालत आहे, कारण मुलासाठी टिफिन बनवायचा आहे, त्यामुळे तिखट थोडं कमीच घालायला हवं. आणि हळद पण टाकून दे घातलेली आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊया. गरम मसाला टाकलेला आहे थोडा आणि धना पावडर टाकलेली आहे. छान मिक्स करून घेऊया आणि नंतर शेंगदाण्याचं जे कूट केलेलं होतं ते शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं किंवा आवडत नसेल तर नाही टाकायचं. नंतर दोडक्याचे जे काप केले होते छोटे ते टाकून घ्यायचे आपल्याला. पण शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं खूप छान चव लागते भाजीला, त्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट करून टाकलेलं आहे. तर आता छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं या भाजीला लागतात शिजायला. आणि त्या पाठोपाठच आता नंतर आपण टिफिनसाठी कणिक पण मळून घेऊयात.
भाजीला छान मिक्स करून घेतलं आहे आता आपण. तुम्ही गॅसची फ्लेम बघू शकता, मी जास्त हाय ठेवलेली नाही, मी एकदम मीडियम फ्लेमवरतीच मी भाजी ठेवलेली आहे. एक पाण्याची शिपका थोडा टाकलेला आहे, जास्त पाणी घालायचं नाही कारण भाजीला थोडी वेगळी चव येते जास्त पाणी जर घातलं आहे आपण, त्यामुळे मी पाण्याचा शिपकाच टाकलेला आहे आणि वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. पाण्याचा शिपका टाकलेला आहे भाजीमध्ये, जास्त पाणी मी घातलेलं नाही आहे कारण जास्त पाणी जर घातलं तर भाजीला थोडी पानचट चव येते, त्यामुळे थोडंच पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि वाफेवर आता भाजी आपली दहा ते पंधरा साधारणतः मिनटं लागतात भाजी व्हायला. परत एकदा झाकण काढून मी भाजीला परतून घेते, कारण एखाद्या वेळेस भाजी खालून लागून येते, त्यामुळे परत परत पाच दहा मिनिटांनी अशी परतून घ्यायची भाजी नेहमी नेहमी. आणि परत एकदा झाकण ठेवून दिलेलं आहे. तर भाजी आपली ऑलमोस्ट झालेली आहे. आता मीठ टाकून घेते भाजीमध्ये आणि परत एकदा मिक्स करून घेते छान. मीठ घातल्यानंतर परत एकदा मी झाकण ठेवून भाजी होऊ दिलेली आहे. आता आपली भाजी होईपर्यंत साईडला आपण कणिक पण भिजवून घेऊया, कारण आता टिफिनसाठी आपल्याला पोळ्या पण करून घ्यायच्या आहेत. तर मीठ टाकून एकदा उंडा मळून घेते. तर आता भाजी पण आपली शिजलेली आहे, तर त्यामध्ये आता आपण सांबार चिरून बारीक त्यामध्ये टाकून दिलेला आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता गॅस मी बंद करून दिलेला आहे. बघू शकता तुम्ही, तुम्ही पण एकदा नक्की घरी ट्राय करू शकता ही भाजी टिफिनसाठी. खूप जास्त वेळ पण लागत नाही आणि चवीला खूप छान लागते आणि मुला मुलं नक्की आवडीने खातील. तर ही सोपी आणि एकदम इझी भाजी तुम्ही नक्की करून बघा घरी. तर भाजी आपली झालेली आहे आणि त्या पाठोपाठ उंडा पण मी आता मळून घेतलेला आहे. तर आता टिफिन आता आपण पॅक करून घेऊयात. तर आज टिफिनमध्ये आहे दोडक्याची भाजी सुकी. टिफिन पण पॅक करून घेऊयात आणि त्यासोबत केलेली आहे मी चपाती. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.